City News, वसा जनसेवेचा.
दिव्यांगत्वाचे बोगस प्रमाणपत्र प्राप्त करून नोकरीतील लाभ उपटण्याचे प्रकार सध्या राज्यभरात सुरू आहेत. राज्य शासनानेही बोगस दिव्यांगांवर कठोर फौजदारी कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत, परंतु शासनाच्या आदेशाला हरताळ फासले जात असल्याचे दिसून येत आहे. बुलढाण्याप्रमाणे अकोल्यातही अनेक बोगस दिव्यांग कर्मचारी शासकीय सेवेचा लाभ उपटत असल्याचा प्रकार समोर आला. मात्र कारवाईबाबत सगळीकडे बोंब असल्याचे दिसून येत आहे. बुलढाण्यात बोगस दिव्यांग शिक्षक व कर्मचाऱ्यांचा आकडा हा पाचशेहून अधिक असण्याची खात्रीलायक माहिती दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजला प्राप्त झाली आहे. दिव्यांग नागरिकांचे कल्याण व्हावे व त्यांच्या उत्थानासाठी शासनाच्या वतीने विविध प्रकारचे लाभ हे दिव्यांगांना दिले जातात, परंतु काही समाजकंटक याचा लाभ घेण्यासाठी जिल्हा रुग्णालयात असलेल्या दिव्यांग बोर्डाच्या अधिकाऱ्यांना चिरीमिरी देऊन धडधाकट लोक दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र प्राप्त करीत आहेत. या प्रमाणपत्राच्या भरोशावर पदोन्नती, बदली यांचे लाभ हे कर्मचारी घेत आहेत. या संदर्भात काही सामाजिक कार्यकर्ते व दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने आवाज बुलंद केल्यानंतर काही महिन्यांपूर्वी जिल्हा परिषदेचे तत्कालीन शिक्षण अधिकारी खरात यांनी आदेश दिले होते. दिव्यांग प्रमाणपत्र असलेल्यांनी जे जे हॉस्पिटल मुंबई येथे जाऊन तपासणी करण्याचे निर्देशही देण्यात आले होते. परंतु या आदेशामुळे बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली, कारण अशा बोगस कर्मचाऱ्यांची संख्या प्रचंड असल्यामुळे त्यासाठी पद्धतशीरपणे लॉबिंग करण्यात आले आणि शिक्षण अधिकाऱ्यांच्या या आदेशावर आजवर अंमलबजावणी झालीच नाही. मुंबईत काही दिवसांपूर्वी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त केलेल्या दोन कर्मचाऱ्यांना नुकतेच बडतर्फ करण्यात आले होते. त्यामुळे बुलढाण्यात अशीच कारवाई होण्याची अपेक्षा होती. बुलढाण्यासारखीच स्थिती अकोल्यातही दिसून येत आहे, कारण अकोल्यातही बऱ्याच शिक्षक व कर्मचाऱ्यांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करून दिव्यांगत्वाचे लाभ उपटत आहेत. तेथेही कारवाईच्या नावाने अजूनही बोंब आहे. बुलढाण्यात तर बोगस दिव्यांगांवर कारवाई होईल की नाही अशी भली मोठी शंका उपस्थित केली जात आहे. सध्याच्या घडीला राज्यातील नोकरशाही एवढी मुजोर आणि गेंड्याच्या कातडीची झाली आहे की राज्य शासनाने दिलेल्या आदेशांचेही ते पालन करीत नसल्याचे दिसून येत आहे. कारण शासनाने आदेश दिल्यानंतरही आजपर्यंत बुलढाणा जिल्ह्यात एकही बोगस दिव्यांगांवर कारवाई झाली नाही. या नालायक बोगस दिव्यांग शिक्षक व कर्मचाऱ्यांमुळे जे खरे दिव्यांग आहेत त्यांच्यावर मोठा अन्याय होत आहे. परंतु ही सर्व प्रक्रिया होताना मोठी आर्थिक उलाढाल झालेली असण्याची आणि यात अधिकाऱ्यांचेही खिसे गरम झालेले असण्याची शक्यता असल्याने कोणावरही कारवाई होताना सध्या तरी दिसून येत नाही. आता या प्रकरणी खुद्द राज्य शासनालाच पुढाकार घेऊन कारवाई करावी लागणार आहे. अशी कारवाई शासनाने केली तर ठीक, अन्यथा शासनाचे आदेश देखील किती पोकळ आहेत हे सिद्ध होते. अजून बरेच काही पुढील भागात. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.